नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार, माझं नाव आहे हैदर अन्वर शेख. मी आपल्या जयसिंगपूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 4 मधून ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन AIM पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे आणि माझं चिन्ह आहे पतंग. माझं उमेदवारी अर्ज भरण्याचं कारण आहे की ज्या काही समस्या आहेत जनतेच्या, ह्या मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. <clears throat> आणि प्रभाग क्रमांक 4 हा राजीवनगर विभागात आहे. तर माझं जो लहानपण झालेला आहे तो गोसावी समाजात झालेला आहे. परत प्रत्येक समाजाच्या कुटुंबात माझं मित्रत्व आहे, वर्गमित्र आहे. तर त्यांच्या समस्या काय आहेत, जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या काही लई मोठ्या त्यांच्या अपेक्षा नसतात. काही गटरीच्या आहेत, रस्त्याच्या आहेत, काहींच्या लाईटच्या असतील किंवा पिण्याच्या पाण्याच्या असतील, त्या समस्या आहेत. आणि जे काही राजीवनगर विभागात जो शौचालय आहे प्रभाग क्रमांक 4 मध्ये, त्याचे पूर्णपणे आज अवस्था बघितला तर पूर्णपणे म्हणजे बघण्यासारखी नाही. त्या ज्या समस्या आहेत त्या नगरपरिषदेकडून काही पूर्ण झालेल्या नाही आहे. तर त्या लोकांच्या मूलभूत सुविधा जे काय आहेत ते पूर्ण करण्यात येतील आमच्याकडून. आणि पाण्याच्या ज्या काही समस्या असतील, रस्त्याच्या ज्या समस्या असतील, ते आम्ही निवडून आल्यानंतर मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून ग्वाही देतो की त्या पूर्ण करण्यात येतील. आणि आमच्या पक्षाकडून मी अध्यक्षपदावरून माझं एक ग्वाही असेल की आठवड्यातनं एकदा आमचा जनता दरबार लावण्याचा आमचा उद्देश आहे. नागरिकांनी ज्या काही त्यांच्या अडीअडचणी किंवा समस्या असतील ते स्वतः आम्ही एक माझा नंबर मी प्रसारित करणार आहे. त्या नंबरवरून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकताय, संपर्क साधू शकताय. आणि तुमच्या समस्या असतील तर तुम्ही आमच्या दारात नाही ना येता, आम्ही तुमच्या दारात येऊ तुमच्या समस्या ऐकण्यासाठी. हीच आम्ही या न्यूज चॅनलच्या माध्यमातून ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. माझं चिन्ह जे आहे ते पतंग आहे. प्रभाग क्रमांक 4 मधून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर जास्तीत जास्त मतदान करून प्रत्येक समाजाने मला मतदान करून प्रचंड मताने विजयी करावे एवढीच मी अपेक्षा बाळगतो.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.